नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो तीन आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण महावितरण भरती दोन हजार चोवीस साठी मित्रांनो आपण संभव प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत आपल्या रेग्युलरली लेक्चर मार्फत, जे की मित्रांनो विद्युत सहाय्यक या पदाकरिता. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये मित्रांनो आपण अतिशय महत्त्वाची संभव प्रश्न आपण कव्हर केलेली आहे. सर्व काही लेक्चरची लिंक तुम्हाला खाली पाहायला मिळतील जर तुम्ही आपली सिरीज पहिल्यापासून पाहिली नसेल तर. तर मित्रांनो पाहूया आपल्याच्या या संभव प्रश्नपत्रिका भाग तीन मधील काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव्य प्रश्न. तर मित्रांनो हे सर्व काही प्रश्न जे आहेत ते परिपूर्ण तुमच्या I P S pattern आधारितच आहे, त्यामुळे व्हिडिओला खूप काळजीपूर्वक पहा. चला मित्रांनो, तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, कोणता पॉवर प्लांट वातावरणातील खराब प्रदूषणापासून मुक्त आहे? तर कोणता पॉवर प्लांट म्हटलेला आहे जे की वातावरणातील खराब प्रदूषणापासून मुक्त आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की विंड पॉवर प्लांट हा जो आहे जो की खराब प्रदूषणापासून मुक्त आहे. तर मित्रांनो हे सर्व काही तुमच्या सिलेबसवर आधारितच प्रश्न आहेत, त्यामुळे मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचा बारकाईने अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो या स्वरूपाचे शंभर टक्के तुमच्या परीक्षेमध्ये येणारे प्रश्न देखील असतील, त्यामुळे खूप काळजीपूर्वक पाहत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन असा आहे, पवन ऊर्जाच्या उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर मित्रांनो हा थोडक्यामध्ये जी एसचा सेक्शन असलेला क्वेश्चन आहे, परंतु हा प्रश्न तुमच्या तांत्रिकीमध्ये देखील इन्व्हॉल्व होऊ शकतो, कारण का हा तांत्रिकी रिगार्डिंग देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तर पवन ऊर्जाच्या उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, चौथा. तर चौथा क्रमांक लागतो पवन ऊर्जाच्या उत्पादनात भारताचा. आणि जर पहिला जर विचारला असेल तर पहिला जो देश आहे तो आहे चायना, जो की पवन ऊर्जाच्या उत्पादनामध्ये, आणि जो दुसरा देश आहे सेकंड रँकिंग कंट्री ते आहे अमेरिका. हे दोन देश अतिशय महत्त्वाचे आहेत, हे देखील लक्षात ठेवून घ्या, कारण का पहिला दुसरा आणि आपल्या देशावर देखील प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला येऊ शकतो मित्रांनो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक तीन असा आहे, खालीलपैकी कोणती ऊर्जा ही पारंपरिक आहे? तर पारंपरिक ऊर्जा कोणती आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की कोळसा. कोळसा ही जी आहे जी की पारंपरिक ऊर्जा आहे, ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चार आपला चौथा प्रश्न, फ्यूज रेटिंग नेहमी डॅशमध्ये दर्शवतात. तर फ्यूज रेटिंग जे आहे ते कशामध्ये दर्शवलं जातं असा जो आहे तो प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अँपियर. तर फ्यूज रेटिंग जे आहे ते अँपियरमध्ये दर्शवलं जातं, म्हणून ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो तुम्हाला ह्या संदर्भात असा देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की फ्यूज जे फ्यूज असते त्या फ्यूजचं वायर जे की कशापासून बनलेलं असतं, कशापासून बनलेलं असतं हा देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो. त्यामुळे याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे जे की टीन आणि जे की लीड, टीन आणि लीड ह्यापासून जे आहे थोडक्यामध्ये फ्यूजचं वायर बनवलं जातं. तर हा देखील तेवढाच तुमच्यासाठी I am P प्रश्न आहे, तुम्ही हा देखील लक्षात ठेवून घ्या. जर तुम्ही मित्रांनो हे सर्व काही प्रश्न तुम्ही तुमच्या वहीवर देखील नोट डाऊन करून घेताल, जे आपण I am P point सांगत आहोत आहोत मित्रांनो, तर तुम्ही त्याचा जरी अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला खूप त्याचा फायदा होणारा असेल मित्रांनो. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न क्रमांक पाच, केबलमध्ये कोणते इन्सुलेशन मटेरियल वापरतात केबलमध्ये? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ड, वरील सर्व. केबलमध्ये जे आहे जे की वॉर्निश कॉब्रिक, त्यानंतर रबर आणि पेपर हे सर्व काही जे आहे इन्सुलेशन मटेरियल जे की वापरतात केबलमध्ये, म्हणून ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक सहा असा आहे, प्रश्न सहावा, केबलच्या बिडिंगमध्ये डॅश असते, तर केबलच्या बिडिंगमध्ये काय असतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की मित्रांनो क, जे की अ व ब, म्हणजे की थोडक्यामध्ये हेसन क्लॉथ व जे की जूट हे दोन्ही जे आहे जे की केबलच्या बेडिंगमध्ये असते. त्यामुळे याचं उत्तर जे आहे ऑप्शन नंबर क होणार असेल, अ व दो हे दोन्हीही जे की केबलमध्ये असते. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील जो की प्रश्न क्रमांक सातवा असा आहे मित्रांनो, प्रश्न सातवा, पॉवर म्हणजेच की शक्ती व खत हे दोन्ही घटक डॅशपासून मिळतात, तर कशापासून मिळतात पॉवर म्हणजे की श-, शक्ती व खत हे दोन्ही घटक? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की बायोग्लास बायोगॅस प्लांट. तर बायोगॅस प्लांटपासून जे आहे थोडक्यामध्ये पॉवर म्हणजेच की शक्ती व खत हे दोन्ही घटक जे आहे मिळतात, म्हणून ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर जे की होणार असेल. तर थोडक्यामध्ये प्रश्न तुम्हाला या संदर्भात जर पाहिलं तर असा देखील येऊ शकतो की बायोगॅसमध्ये सर्वाधिक कोणता वायू मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो बायोगॅसमध्ये, तर त्याचं जे उत्तर होईल ते होईल मिथेन. मिथेन हा जो की बायोगॅसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळणारा वायू आहे. तर हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून, तुम्ही हे देखील मित्रांनो लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला आठ असा आहे, प्रश्न आठवा, वेव वाइंडिंगमध्ये डॅश असते, तर वेव वाइंडिंगमध्ये काय असतं? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की ए बरोबर टू हे जे आहे जे की वेव वाइंडिंगमध्ये वापरण्यात येणारा थोडक्यात आहे ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. तसेच मित्रांनो तुम्ही अजूनही विद्युत सहाय्यक या पदाकरिता आपले मित्रांनो परिपूर्ण I P S pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स किंवा टेक्निकल क्वेश्चन बँक मिळवणार असेल मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो. त्यामध्ये आपण परिपूर्ण महावितरण भरती दोन हजार चोवीसचा मित्रांनो विद्युत सहाय्यकचा परिपूर्ण लेटेस्ट पॅटर्न आधारित अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही मटेरियल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे मित्रांनो, ज्याद्वारे तुमची ए टू झेड तयारी होऊन जाईल. आणि मित्रांनो तुम्ही ते जर मिळवला तर मित्रांनो तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स किंवा कोचिंग लावण्याची गरज नाही, त्यामध्ये आपण सर्व काही इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि मित्रांनो जे परीक्षेमध्ये येऊ शकतं हेच आपण त्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर मित्रांनो ते नक्की खरेदी करा आणि मित्रांनो आज व या क्षणापासून तुमच्या एका उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि सर्व काही ट्रस्टेड आहे मित्रांनो, तुम्हाला सर्व काही पाठवलं जाणार असेल. परंतु मित्रांनो तुम्ही जेव्हा कन्फर्मेशन करत असाल त्यावेळेस मित्रांनो तुम्ही हे कन्फर्म करून घ्या की जे तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करत असाल त्यांचा number eight nine five six four three four five double one हाच नंबर आहे का, तुम्ही एक वेळेस हे देखील कन्फर्मेशन करून घ्या मित्रांनो, कारण का फ्रॉड देखील आपल्या चॅनलच्या नावाने करत असतात. त्यामुळे तुम्ही या नंबरवर किंवा जे आपले ऑफिशियल जेवढे काही व्हिडिओज आहेत Maha Exam Pointचे त्यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकद्वारेच आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. त्या ठिकाणी सर्व काही तुम्हाला ट्रस्टेड पद्धतीनं अगदी पाच मिनिटाच्या आत ए टू झेड मटेरियल उपलब्ध करून दिला जाईल, जे की मित्रांनो परीक्षेमध्ये त्यामधलं येऊ शकतं असं सर्व काही त्यामध्ये नमूद आहे मित्रांनो. ते अतिशय उत्तम आहे, नक्की खरेदी करा. आणि मित्रांनो याच्या महावितरण भरती दोन हजार चोवीसच्या एका चांगल्या वाटचालीला मित्रांनो तुम्ही नवीन वर्षानिमित्त सुरू करू शकता. सर्व काही महत्त्वाचं आहे ते नक्की मिळवा मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला नऊ असा आहे. पुढील प्रश्न नववा, सिलिकॉन जंक्शन जे की डायोडच्या जंक्शनला किती व्होल्टेजचा सप्लाय दिल्यास करंट वाहील? तर सिलिकॉन जंक्शनला, तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की क झिरो पॉईंट सात जे की voltage zero point zero point सातचा voltage supply दिल्यास जे की करंट वाहेल. तर यामध्ये तुम्ही थोडक्यात एक लक्षात ठेवून घ्या, जे सिलिकॉन सेमी कंडक्टर असतं, सिलिकॉन सेमीकंडक्टर जे की संयोज संयोज तोडण्यासाठी झिरो पॉईंट सात जे की झिरो पॉईंट सात जे की इलेक्ट्रिकल व्होल्ट जे की then ऊर्जा लागते, त्यामुळे जे की ह्याला सिलिकॉन जंक्शन जे की डायोडला. आणि जे जर्मनियम सेमीकंडक्टर आहे, जर्मनियम सेमीकंडक्टर संयोग तोडण्यासाठी जी लागणारी ऊर्जा आहे जे की झिरो पॉईंट तीन व्होल्टेज एवढी जी आहे लागते. जर्मनियम जर विचारलं तुम्हाला परीक्षेमध्ये जर्मनियम जे की जंक्शन डायोडचा जंक्शनला तोडण्यासाठी किती ऊर्जा लागते असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर होईल झिरो पॉईंट तीन व्होल्ट. आणि जर तुम्हाला सिलिकॉन जंक्शन डायोडचा जंक्शन जे की जंक्शनला किती व्होल्टेजचा सप्लाय दिल्यास करंट वाहील असा प्रश्न जर आला तर त्याचं होईल झिरो पॉईंट सात व्होल्ट. थोडक्यामध्ये प्रश्नातला तुम्ही जो फरक आहे तो लक्षात ठेवून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्ही परीक्षेमध्ये कन्फ्यूज नाही होणार. जर समजा जर्मेनियमच्या संदर्भात आला तर त्याचं झिरो पॉईंट तीन व्होल्टेज होणार असेल आणि सिलिकॉन जंक्शनचा झाला तर त्याचं उत्तर होईल झिरो पॉईंट सेवन व्होल्टेज असं येणार असेल मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला दहावा असा आहे, I G B टीचे विस्तारित रूप काय आहे? तर I G B T I G B T याचं विस्तारित रूप म्हणजे की पूर्ण रूप काय आहे असं विचारलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ जे की इन्सुलेटेड गेट बायपोलर ट्रान्झिस्टर असं जे आहे थोडक्यामध्ये I G B टीचे विस्तारित रूप आहे. तर तुम्हाला ह्यावर आधारित देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला अकरावा असा आहे, इन्सुलेशन रेजिस्टन्स डॅशच्या सहाय्याने जे की मोजतात, कशा सहाय्याने मोजतात इन्सुलेशन रेजिस्टन्स? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की मेगर. तर मेगरच्या साहाय्याने जे आहे इन्सुलेशन रेजिस्टन्स जे की मोजल्या जातं. थोडक्यामध्ये मेगर म्हणजे काय, तर मेगर कशाला म्हणतात हे देखील तुम्ही ठेवून घ्या लक्षात. तर मेगर म्हणजे ओहम, ओहम मीटर अधिक म्हणजे की ओहम मीटर अधिक डी सी जनरेटर यांच्या दोघांच्या एकत्रीकरणाला जे आहे थोडक्यामध्ये मेगर असं म्हटलं जातं. ओहम मीटर आणि डी सी जनरेटर यांच्या एकत्रीकरणाला मेगर असं म्हटलं जातं. ही थोडक्यात त्याची व्याख्या आहे मेगरची, त्यामुळे हे देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला बारावा असा आहे, इंडक्शन टाईप मीटरचा उपयोग कुठे होऊ शकतो? इंडक्शन टाईप मीटरचा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की फक्त ए सीवर जो आहे इंडक्शन टाईप मीटरचा उपयोग होतो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तेरावा आपला, करंट ट्रान्सफॉर्मरचा उपयोग खालीलपैकी कशात होतो? करंट ट्रान्सफॉर्मरचा उपयोग, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की tag resistor sorry tag tester यामध्ये जे आहे थोडक्यामध्ये करंट ट्रान्सफरचा जो की उपयोग होतो. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. तसेच टँक टेस्टरला जे की अजून एक दुसरं नाव आहे ज्यालाच की क्लॅम्प मीटर, क्लॅम्प मीटर असं देखील म्हणून ओळखलं जातं, जे की करंट ट्रान्सफॉर्मरला, हे देखील त्याचं एक दुसरं नाव आहे. तर हे दोन्ही तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला चौदावा, पी एफचे विस्तारित रूप काय होईल? पी एफ तर पी एफचं विस्तारित रूप काय होईल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की पॉवर फॅक्टर असं जे आहे पी एफचं विस्तारित रूप होणार असेल. तर हा एक बँकिंग रिलेटेड हा फुल फॉर्म नाही आहे, तर हा तुमच्या जे की ट्रेड संदर्भाचा फुल फॉर्म आहे पी एफ. तर पी एफ हे देखील वेगळं देखील होऊ शकतं, परंतु या ठिकाणी आपल्याला आपल्या ट्रेडनुसारच विचार केला जाणार असेल. तर पी एफचं विस्तारित रूप काय होईल? तर ते आहे पॉवर फॅक्टर असं जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पंधरावा, रिव्हर्स बायोसाठी रिव्हर्स बायससाठी कोणता डायोड वापरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, ज्याला जिनर डायोड असं जे आहे ते म्हटलं जातं. तर जिनर डायोड जे आहे जे की रिव्हर्स बायोससाठी वापरला जातो. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप फिफ्टी क्वेश्चन होते जे की आपण भाग तीन मध्ये पाहिले आहेत. जर तुम्ही मागील भाग दोन पाहिले नसेल तर त्याची देखील लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मित्रांनो, तुम्ही तेथून ते देखील व्हिडिओ पाहून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना सर्व काही अभ्यासक्रम ए टू झेड ज्यामध्ये तांत्रिकी अतांत्रिकी दोन्हीचा अभ्यासक्रम ज्यांना हवा आहे त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे किंवा जो तुम्हाला नंबर हा समोर दिसत आहे तुम्ही यावर देखील मेसेज करून व्हॉट्सअप थ्रू तुम्ही सर्व काही त्या ठिकाणी मिळवू शकता. मित्रांनो सर्व काही ट्रस्टेड आहे, अतिशय महत्त्वाचं आहे आणि परीक्षेमध्ये त्यामधलं विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे ते नक्की खरेदी करा आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना जे काही अपडेट हवे असतील त्यांनी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि जे विद्यार्थी नवीन असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रांनो तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन महावितरणच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.